नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपण बघणार आहोत की अर्णव मात्र आता पोहे खातो आणि तो म्हणू लागतो की काकू, तुमच्या हातची जी चव आहे ना ती अजिबात कोणाच्या हाताला नाही. तेव्हा ईश्वरी म्हणते, मी तुमच्या घरी पोहे केले होते ते तर असेच झाले होते ना. तेव्हा तो नकार देतो, नाही नाही झाले असतील बरे, पण असे नव्हते झाले. आणि त्यामुळे आता ईश्वरी चिडते आणि पुन्हा रागावून बसते. तेव्हा मात्र आता लगेचच तिची आई तिला समजावते आणि ती म्हणते, आई तू नेहमीच पार्टी बदलते, मला नाही बोलायचं. तर तेव्हा मात्र आता अर्णव म्हणतो, काय हो हिचं वय काय, म्हणजे 3 वर्ष की 5 वर्ष? तर तिची आई म्हणते, काय गं किती वय आहे मग तुझं? तर तेव्हा मात्र ईश्वरी अजूनच रुसून बसते. त्यानंतर अर्णव म्हणतो, नाही ह काकू, आमच्या घरी जे पोहे झाले होते ना ते अगदी असेच झाले होते, तुमच्या हाताची चव आहे हिच्या हातामध्ये. तेव्हा ईश्वरी खूप खुश होते आणि बाहेर धावत जाते. तर तिची आई म्हणते, काय झालं, काय बघायला गेली? तर ती म्हणते, काय नाही गं, बघायला गेले होते की सूर्य कुठून उगवला आहे. त्यामुळे आता अर्णव तिच्याकडे पुन्हा बघू लागतो, परंतु ईश्वरी मात्र खूपच खुश होते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की वल्लरी खूप चिडते आणि आरशावर ईश्वरीचं नाव काढून त्याच्यावर रेगोट्या मारत असते की मी तुला सोडणार नाही, आणि आता खूपच भयंकर चिडलेली असते. दुसरीकडे मात्र अर्णव त्यांच्या घरातून निघून जातो. तेव्हा मात्र आजूबाजूचे लोक म्हणतात की हा मुलगा इथे सतत येताना दिसतो आहे, बहुतेक ह्यांच्या जाळ्यामध्ये चांगलाच मासा लागलेला दिसतो. आणि हे मात्र आता ईश्वरीची आई ऐकते आणि तिला भूतकाळाची पुन्हा एकदा आठवण होते. त्यामुळे ती मनाशी ठरवते की माझ्यासोबत जे घडलं ते मी माझ्या मुलींसोबत घडू देणार नाही. त्यामुळे आता तिची आई इथून पुन्हा मुलींना घेऊन इंदोरला जाण्याचा निर्णय घेते. आणि इकडे मात्र आता आकाश अर्णवला सांगतो की नम्रताचा फोन आला होता, उद्याच्या उद्या ते इंदोरला सगळे कायमचे निघत आहे. हे ऐकून मात्र आता अर्णवच्या पायाखालची जमीनच सरकते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.